आपल्या शेतामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे लिंबाचं झाड असतं, जे की अत्यंत शेतीच्या दृष्टीने अत्यंत चांगलं झाड आहे, ज्याच्यामुळे अनेक फायदे तिथे शेतकऱ्यांना मिळतात. तर ह्या झाडाच्या सध्या ज्या लिंबोळ्या आहेत त्या परिपक्व लिंबोळ्या आता अशा जमिनीवर पडलेल्या आहेत, ज्या की म्हणजे वाळलेल्या आहेत आणि जमिनीवर पडलेल्या आहेत. तर ह्या लिंबोळ्यांपासून आपण एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक तिथं आपल्या शेतीच्या उपयोगासाठी तयार करू शकतो. तर सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी आत्ता आपापल्या शेतामधील लिंबोळ्यांच्या झाडाखाली पडलेल्या लिंबोळ्या जमा कराव्यात आणि त्याचं वा व्यवस्थित त्याला वाळवून त्याच्यानंतर त्याचं पावडर वगैरे करून तयार करून ठेवायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला फवारणी करायची असेल त्या दिवशी त्याचं निंबोळी अर्क तयार करण्यासाठी मी थोडक्यात प्रोसिजर सांगतो. त्याच्यामध्ये आपल्याला पाच किलो निंबोळीचं त्याचं पावडर घ्यायचं आहे आणि ते जे पावडर आहे पाच किलो ते आपल्याला दहा लिटर पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे. रात्रभर त्याला भिजू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला चांगल्या प्रकारे वस्त्रगाळ करून त्याच्यामध्ये एक दीडशे ग्राम कपडे धुण्याचा जो निरमा असतो आपला, तर तो निरमा त्याच्यामध्ये टाकायचा, व्यवस्थित त्याला ढवळून निरमा विरघळून घ्यायचा. आणि हा जो दहा लिटर अर्क जो आहे तो आपल्याला वीस लिटरच्या पंपाला दोन लिटर या प्रमाणात आपण पाच पंपासाठी ते औषध तिथं वापरू शकतो. निंबोळीमध्ये अझॅडिरेक्टिन नावाचा कीटकनाशकचा विषारी घटक असतो, जो की कीटकनाशक म्हणून काम करतो. तर अशा प्रकारे आपण सर्व शेतकरी घरच्या घरी निंबोळी अर्क तयार करून त्याचा वापर करू शकता. तर आत्ताच योग्य वेळ आहे, तर सर्व शेतकऱ्यांनी निंबोळी जमा करावी.